धाराशिव धाराशिवमध्ये धाराशिवमध्ये आज कलेक्टर ऑफिस समोर आज तिसरा दिवस आहे उपोषण त्यांचं इथं बसलेले आहे. तरीही त्यांची दखल कुणीही घेतलेली नाही आणि आचारसंहिता चालू आहे, तरी पण यांची दखल घेऊन यांना शासनाने लवकरात लवकर उठवावे. तर त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. बोला दादा, का बसलात तुम्ही?
मी गावातील आरोग्य, पाणी, शेतरस्ते या भ्रष्टाचाराविषयी बसलेलो आहे आणि ते अं, गावातले जे रोजगार हमीचे कामं चालू आहेत, त्याच्याविषयी बसलेलो आहे. जे गावाचे भ्रष्ट साधे गावामध्ये पाण्यासाठी जर एखाद्या सामान्य नागरिकाला उपोषणाला बसायची वेळ आहे असेल तर गावातले सरपंच, ग्रामसेवक यांना कशासाठी मानधन किंवा पगार मिळतो एक शासनाने चौकशी केली पाहिजे आणि त्यांचे पगार व मानधन वसूल केले पाहिजे. आणि त्याच्यावर वरिष्ठाचे आणि ग्रामसेवक व सरपंच जर खोटे लिहून देत असेल आणि त्याच्या वरिष्ठ अधिकारी जर देखभाल करून तर कमीत कमी त्या अधिकाऱ्यांनी आठवड्याला येऊन गावामध्ये ज्या एखाद्या सरपंचांना, ग्रामसेवकांना अहवाल दिला असेल तर त्याची सत्यता पाहणी करणं गरजेचं आहे. नुसते हे अधिकारी पण फुकट पगार घेतात आणि जनतेला आज पूर्ण इथं जनता बसली, कुठला सरपंच ग्रामसेवक इथं नाही आहे, पण फक्त पाणी आणि नळा आरोग्यासाठी जर आम्ही उपोषणाला बसलो तर हे लोक अधिकारी नेमकं करतात काय आणि त्यांना पगार कशासाठी देतात शासन इथं केलं पाहिजे, त्यांची पगारी सुद्धा वसूल केले पाहिजे आणि असे अधिकारी निलंबित केले पाहिजे. दुसरा विषय रोजगार हमीच्या कामाचा. रोजगार हमीचे काम, एखादं काम एखादं काम साधारण श- एक तुमचं विहीर, गोटा, घरकुल याला जर भ्रष्टाचार होत असेल, तुम्हाला जर शासनाला एकच विनंती आहे या गोष्टीबद्दल, जे तुम्ही भ्रष्टाचार करता ते करू देऊ नका त्यांना. आणि त्याच्यामध्ये एखादे क्षेत्र असतात जर सहा लाखाला होत असेल डी एस आर प्रमाणे, त्या अठरा लाख एस्टिमेट तुम्ही काय करता? तिथं तुम्हाला मजूर नसताना ते मजूर का देत? आजकाल आपल्या जिल्ह्यामध्ये साधे मजूर मिळत नाहीत तरी कागदपत्रे मजूर लावून बोगस भ्रष्टाचार करतात आणि मजुरी खातात का? आणि जे काम सहा लाखाला मजुरीमध्ये होते ते अठरा लाख रुपये निधी करतात, म्हणजे शासनाची प- परंपरा लूट घेतात. मग हे रोजगार हमीच्या नावानं जो बोगस धंदा चाललाय हा शासनानं बंद केला पाहिजे, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, माता बहिणा त्यांचा पंधराशे रुपये काय निधी मिळेल त्यांना. अशा देशावर कर्ज वगैरे बाजार वेगळे आहेत, त्यामुळे रोजगार हमीच्या नावानं जो बोगस धंदा चालू आहे तो पूर्णपणे शासनानं बंद केला पाहिजे, हे आमची शासनाला विनंती असते.
तुमचं नाव सांगा पहिलं. का बसलात?
दहन विजेचा कोणता आहे आपल्या घ्यायचा
विशाल मुंडे, गाव माळकरंजा गाव.
आहे बोला.
गावातील रोजगार सेवकाचा भ्रष्टाचारी कारभार आम्हाला माहिती झाला, त्याच्यावर चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई, पारदर्शक कारवाई झाली. गावातला ग्रामसेवक गावात ऑपरेटर येत नाही, त्याचे पगार कागदपत्रे लावून उचलतो. गावचा सरपंच यांनी पण ग्रामसभेत ठराव मंजूर होत असताना ठराव मंजूर होत असताना ते ठराव प्रोसिडिंगला घेत न घेणे, त्यांच्यावर पण चौकशी करून कारवाई झाली पाहिजे.
बोला दादा, नाव
माझं नाव देवेंद्र टोपले आहे. मी आज अ, शेत रस्त्यासाठी उपोषणाला बसलो आहोत. तर गावातील काही ग्रामपंचायतच्या समस्या आहेत. शासन म्हणतंय की अ, शेतरस्ते मोकळे करून द्या आणि हे लोक, गावातील लोक गटारचे पाणी शेत शेतात सोडून सगळे गावात दुर्गंधी पसरतात आणि शेतरस्ते आडवे बंद करतात आणि अ, चालू रस्त्याला अतिक्रमण करून अ, रस्ते बंद करतात. तरी गावातले काही लोक काही बोलत नाही. सरपंच, ग्रामसेवक, अ, इतर काही लोक काहीच त्याचा निर्णय घेत नाहीत. तरी हे शासनाने लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे.
संतोष खरात, मी माळकरंजा गावामध्ये जे नळ पुरवठ्याचं पाणी आहे, फक्त कागदपत्री पाजलं जातं. ॲक्च्युली गावामध्ये तीन वर्षापासून नळाला पाणी आहे. त्याचे कागदपत्री दाखवले तरी आम्ही नळाला पाणी अं, सोयी करतो. आणि गावामध्ये मराठा समाजाला जे स्मशानभूमीची जागा दिलेली आहे, त्याच्यावर अतिक्रमण झालेले आहे. ते अतिक्रमण हटवून त्या जागेवर कब्जा व्हायला पाहिजे. तसेच गावामध्ये गुरांचा गोठा, घरकुल, विहिरी याच्यासाठी शेतकऱ्याकडून दहा हजार, पंधरा हजार, चाळीस हजार या प्रकारे वसूल केले जातात आणि ह्या गोष्टीचा भ्रष्टाचार होतो. ह्या ह्याच्यावरती कमिटी नेमून ज्या लोकांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांना कडक कारवाई व्हावी, यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे.
पुढची दिशा काय असेल तर?
जर आमच्या समस्येचं समाधान नाही झालं तर आम्ही आत्मदहनाचा.
या लोकांचं म्हणणं आहे की ह्यांचं जे रस्त्याचं रोडचं काम आहे, गावातलं जे हा जे बोगस नावं लावून जे पगारी काढतात, जे त्यांचं आ- अनुदान असतं ते काढतात, जर त्यांची का त्यांच्यावर कठोर कारवाई नाही झाली तर यांचा पुढची अं, ह्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. तरी मी छावा न्यूज, धाराशिव, राजकन्या जावळे.